अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय सत्ताविसावा. विक्रम राजाचा सुमेधावती बरोबर विवाह, भर्तरीनाथाचा पिंगले बरोबर विवाह व श्री दत्तात्रेयांची भेट. अवंती नगरात शुभविक्रम या नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्यास सुमेधावती या नावाची एकच कन्या होती. ती अतिरूपवती होती. एके दिवशी ती आपल्या वडिलांच्या मांडीवर बसली असता तिचे लग्न करावे असे त्याच्या मनात आले. नंतर त्याने प्रधानापाशी गोष्ट काढली की सुमेधावती उपवर झाली आहे, याकरिता तिच्या रूपास योग्य असा वर शोधून पाहावा. त्या बोलण्यावर सुमंतिक प्रधानाने सांगितले की माझ्या मनात एक विनंती करावयाची आहे, ती अशी की आपला आता वृद्धापकाळ झाला आहे, पुत्र होण्याची आशा मुळीच नाही. कन्येच्या मुखाकडे पाहून काय ते सुख मानावयाचे. यास्तव कन्येस मी जो उत्तम वर पाहीन त्यास राज्यावर बसवून कन्या अर्पण करावी. जावई तुम्हास पुत्राच्या ठिकाणीच आहे. त्यास गादीवर बसवल्याने राज्यव्यवस्था चालू पद्धतीस अनुसरून उत्तम रीतीने चालेल व तुम्ही काळजीतून दूर व्हाल. सुमंतिक प्रधानाने ही काढलेली युक्ती राजाच्या मनास पटली व त्याने त्याच्या म्हणण्यास रुकार दिला. तो म्हणाला, प्रधानजी, तुम्ही ह्या प्रसंगी ही फार चांगली युक्ती मला सुचविली. यास्तव आता असे करा की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन ईश्वरी इच्छेने तो ज्याच्या गळ्यात ती माळ घालील त्यास राज्यावर बसवून नंतर कन्येचा त्याशी विवाह करावा. हा विचार मला चांगला वाटतो. शुभविक्रम राजाने काढलेली ही तोड प्रधानास रुचली. मग त्याने राजाज्ञेने सुमुहूर्तावर एक मोठा मंडप घालून दरबार भरविला. गुढ्या तोरणे उभारून आनंदाने नगरात धामधूम चालली. नंतर हत्ती शृंगारून त्याच्या सोंडेत माळ देऊन त्यास सोडले. राजा, प्रधान, सरदार, मानकरी व नागरिक लोक अशी पुष्कळ मंडळी त्याच्या मागून जात होती. हत्तीने प्रथम सभामंडपातले लोक अवलोकन केले, पण तेथे कोणाच्याही गळ्यात माळ न घालता तो शहरात चालला. तो सर्व नगर फिरत फिरत किल्ल्याजवळ जाऊन उभा राहिला. त्यावेळी किल्ल्यावर विक्रमासह आठ जण पहारेकरी होते. त्यांस राजाने खाली बोलाविले. ते आल्यानंतर त्यांपैकी विक्रमाच्या गळ्यात हत्तीने मोठ्या हर्षाने माळ घातली. ती घालताच वाद्ये वाजू लागली व सर्वांस मोठा आनंद झाला. मग विक्रमास मोठ्या सन्मानाने हत्तीवर बसवून वाजत गाजत मोठ्या वैभवाने सभामंडपात आणले. तेव्हा हा कुंभार आहे असे लोक आपापसात बोलू लागले. ही गोष्ट राजाच्याही कानी आली. मग त्याने प्रधानास एकीकडे नेऊन सांगितले की हा कुंभार आहे अशी लोकात चर्चा होत आहे. ही गोष्ट खरी असेल तर आपली मुलगी त्यास देणे अनुचित होय. राजाने असे सांगितल्यावर प्रधानही फिकिरीत पडला. परंतु दूरवर नजर पोहोचवून त्याने विक्रमाच्या साथीदारास बोलावून आणले व एकीकडे नेऊन तो विक्रमाच्या जातीची त्यांच्यापाशी विचारपूस करू लागला.
तेव्हा ते म्हणाले, विक्रम जातीचा कोण आहे ह्याविषयी आम्हाला नक्की माहीत नाही, पण त्यास कुंभार म्हणतात. तर त्या जातीच्या लोकांत चौकशी केली असता ह्याची जात कोणती आहे ह्याचा पक्का शोध लागेल. मग प्रधानाने कमठ कुंभारास बोलावून आणले व त्यास विचारले. तेव्हा तो म्हणाला की मिथिला नगरीच्या सत्यवर्मा राजाची कन्या सत्यवती ही याची माता व स्वर्गात राहणारा गंधर्व सुरोचन हा याचा पिता होय. ते कमठाचे भाषण ऐकताच प्रधानास परमानंद झाला. मग कमठास घेऊन प्रधान राजापाशी गेला व खरे वर्तमान त्याच्याकडून राजास कळविले. तेव्हा राजासही परम संतोष वाटला. शेवटी खुद्द सत्यवर्मा राजास घेऊन येण्याबद्दल प्रधानाने राजास सुचविले व त्या गोष्टीस राजाची संमती घेतली. राजाज्ञा मिळाल्यावर प्रधान कमठास समागमे घेऊन सत्यवर्मा राजास आणावयाकरिता मिथिला नगरीस गेला. तेथे गेल्यावर त्याने राजाची भेट घेतली. त्याचा सत्यवर्मा राजाने चांगला आदर सत्कार केला. मग कमठाने राजास अवंती नगरातील विक्रमाचा समग्र इतिहास कळविल्यानंतर सुरोचन गंधर्व स्वर्गास गेला हेही सांगितले. शेवटी तो कमठ कुंभार राजास म्हणाला, विक्रमाच्या जातीविषयी तेथील लोकांस संशय आहे. ह्यास्तव आपण आमच्याबरोबर तेथे येऊन त्यांच्या संशयाची निवृत्ती करावी. सत्यवर्मा राजाने ते सर्व ऐकून घेतल्यानंतर त्यास परमानंद झाला. त्याने स्वतः अवंतीस जाऊन आपली कन्या सत्यवती हिची भेट घेतली. तेव्हा सर्वांच्या संशयाची निवृत्ती झाली. मग विक्रमास राज्याभिषेक झाला. दानधर्म पुष्कळ करून याचक जनास संतुष्ट केले. नंतर शुभविक्रम राजाने आपली मुलगी सुमेधावती विक्रम राजास दिली. तो लग्न समारंभही मोठ्या थाटाचा झाला. शेवटी सत्यवर्मा राजानेही आपले राज्य विक्रमास अर्पण केले. याप्रमाणे विक्रम दोन्ही राजांचा राजा झाल्यानंतर भर्तरी युवराज झाला. ते दोघे एक विचाराने राज्यकारभार करीत असता सुमंतिक प्रधानाने आपली मुलगी पिंगला ही भर्तरीस द्यावी असे मनात आणून ती गोष्ट त्याने विक्रमराजाजवळ काढली. त्याचे म्हणणे विक्रमाने कबूल करून लग्न नक्की केले. तेव्हा त्याच्या जातीचा प्रथम शोध करण्यासाठी एक परिटाने प्रधानास सूचना केली. त्यावरून त्याने कुंभारास विचारले असता त्या कमठाने आपणास याची जात माहीत नाही म्हणून सांगितले. मग ही गोष्ट त्याने सत्यवतीस विचारली, परंतु तिने तो माझ्या पोटचा मुलगा नाही म्हणून कळविल्यावर प्रधानाने विक्रमास विचारले. त्यानेही सांगितले की आपल्या जातीचे मला माहीत नाही, मी त्याला आपला भाऊ मानला आहे. याप्रमाणे तिघांनी सांगितल्यानंतर प्रधानाने ही गोष्ट खुद्द भर्तरीनाथास विचारली. तेव्हा त्याने आपला जन्मवृत्तांत त्यास निवेदन केला. मग प्रधानाने त्यास सांगितले की जर सूर्यापासून तुम्ही झाला आहात तर त्यास लग्नासाठी येथे बोलवा. तो तुमचा पिता असल्याने अगत्याने येईल. ते ऐकून भर्तरी म्हणाला, ही गोष्ट काही अवघड नाही. नंतर भर्तरीने अंगणात उभे राहून वर तोंड केले आणि सूर्याची प्रार्थना केली की जर मी तुझा मुलगा असेल तर माझ्या लग्नाकरता येथवर येऊन सर्वांच्या संशयाची निवृत्ती करावी. ती पुत्राची प्रार्थना ऐकून सूर्य मृत्युलोकी अवंती नगरास आले. त्याने सुमंतिक प्रधानाची भेट घेतली व त्यास सांगितले की मनात काही एक संशय न आणता माझ्या भर्तरीस तू आपली मुलगी पिंगला दे. नंतर सूर्य त्यास म्हणाला, लग्नाच्या मंगल कार्यास नवऱ्या मुलाचा बाप जवळ असावा असे तू म्हणशील तर तू त्याची काळजी बाळगू नकोस. प्रत्यक्ष देव जय जयकार करून पुष्पवृष्टी करतील. विक्रम राजाचा बाप जो सुरोचन गंधर्व त्यास सुद्धा या लग्नाकरता येथे धाडून देईन. मात्र मी जर या ठिकाणी लग्नाकरता राहिलो तर माझा ताप लोकांस सहन होणार नाही. इतके सांगितल्यानंतर प्रधानाचा संशय गेला व त्याने लग्न समारंभास आरंभ केला. भर्तरीच्या लग्नाच्या दिवशी सीमंत पूजनाच्या वेळी राजाचा पिता सुरोचन गंधर्व स्वर्गाहून खाली आला. तो सत्यवतीस व विक्रमास भेटला. त्यावेळी विक्रम राजा पित्याच्या पाया पडला. मग राजाने सुमंतिक प्रधानास बोलावून आणले व सुरोचनास भेटविले. त्या गंधर्वाने प्रधानास म्हटले, तुझे थोर भाग्य म्हणून दुर्मिळ नारायणाचा अवतार जो भर्तरी तो तुझा जावई झाला. हा प्रत्यक्ष सूर्यनारायणाचा पुत्र होय. अशी त्याची समग्र मूळ कथा सांगितल्यानंतर प्रधान पुन्हा सुरोचनाचा पाया पडला. त्यास आग्रह करून सन्मानाने सीमंत पूजनासाठी मंडपात घेऊन गेला. तेव्हा त्या गंधर्वाने मनुष्याचा वेश घेतला होता. सीमंत पूजन झाल्यावर वधूवरांस आशीर्वाद देते समयी स्वर्गीतून देवांनी पुष्पवृष्टी केली व लग्नमंडपात असलेल्या लोकांनी टाळ्या वाजवून जयघोष केला. नंतर पाच दिवसपर्यंत लग्न समारंभ मोठ्या थाटाने करून सर्वांस उत्तम वस्त्रे भूषणे दिली व मंडळी मोठ्या गौरवाने रवाना केली. त्या समयी गोरगरिबांस राजाने पुष्कळ द्रव्य देऊन संतुष्ट केले. सुरोचन गंधर्व आणि सत्यवती मुलाच्या लग्ना समारंभात व्याही व विहीन म्हणून मिरवत होती. सुरोचन तेथे एक महिनाभर राहिला होता. नंतर सर्वांस भेटून व त्यांची परवानगी घेऊन तो आपल्या स्थानी गेला. भर्तरीचे पिंगलेशी मोठ्या थाटाने विवाह लागल्यानंतर पुढे काही दिवसांनी त्याने दुसऱ्याही स्त्रिया केल्या. एकंदर बाराशे स्त्रिया होत्या. त्यात मुख्य पट्टराणी पिंगलाच होती. ही उभयता अत्यंत प्रीतीने वागत. त्यांना एकमेकांचा वियोग घटकाभर सुद्धा सहन होत नसे. तो मोठा विषयी होता. यास्तव त्यास रात्रदिवस स्त्रियांचे ध्यान असे. अशा रीतीने भर्तरी राजा सर्व सुखांचा यथेच्छ उपभोग घेत असताच बरीच वर्षे लोटली. एके दिवशी भर्तरी अरण्यात शिकारीकरता जात असता सूर्याने त्यास पाहिले व मनात विचार केला की पुत्र दोन, एक अगस्ती व दुसरा भर्तरीनाथ. त्यांपैकी पहिल्याने तर ईश्वरप्राप्ती करून घेऊन आपले हित साधून घेतले, पण दुसरा भर्तरीनाथ मात्र विषयविलासात निमग्न होऊन आपले कर्तव्यकर्म विसरला. यास्तव हा आपले स्वहित साधून घेईल असा काहीतरी उपाय योजला पाहिजे. मग भर्तरीचा भ्रम उडावा आणि त्याने आपल्या हिताचा मार्ग पाहावा म्हणून सूर्याने पृथ्वीवर येऊन श्री दत्तात्रेयांची भेट घेतली व समग्र वर्तमान निवेदन करून आपला हेतू कळविला. तेव्हा दत्तात्रेयांनी सूर्यास सांगितले की भर्तरीविषयी तू काही काळजी न करता आपल्या स्थानास जा. मी त्यास नाथपंथी म्हणून मिरवून त्रैलोक्यात नावाजण्याजोगा करीन. तुझा पुत्र भर्तरी हा माझ्या आशीर्वादाने चिरंजीव होईल. ह्यापूर्वी जे भविष्य करून ठेवलेले आहे तदनुसार घडून आल्यावाचून राहावयाचे नाही. परंतु तू मला आठवण केलीस हे फार चांगले झाले. आता तू पुत्राविषयी काही एक काळजी न वाहता खुशाल जा. मला जसे योग्य दिसेल तसे मी करीन. इतके सांगून सूर्यास रवाना केले व श्री दत्तात्रेय भर्तरी समागमे गुप्तपणे जाऊ लागला. भर्तरी अरण्यात शिकारीकरता गेला त्यावेळी त्याने अपार सेना समागमे घेतली होती. चैत्राचा महिना असल्याने प्रखर उन्हाचे दिवस होते. त्या दिवशी तिसरा प्रहर होऊन गेला तरी त्यास कोठे पाणी मिळेना. तहानेने ते लोक कासावीस होऊ लागले. त्यांनी बराच शोध केला पण उदकाचा पत्ता लागेना. सर्वजण व्याकुळ होऊन चौफेर पडून राहिले. राजाही पाणी पाणी करत होता व त्याच्या घशास कोरड पडली. बोलण्याचे अवसानही राहिले नाही अशी सर्वांची अवस्था होऊन गेली. ते पाहून दत्तात्रेयांनी एक मायावी सरोवर निर्माण केले. त्याच्या आजूबाजूस मोठमोठे वृक्ष असून ते फलपुष्पांनी लादलेले व थंडगार वारा सुटलेला व तेथे पक्ष्यांचा किलकिलाट चालला होता. अशा सुंदर व रमणीय स्थानी श्री दत्तात्रेय आश्रम बांधून राहिलेले दिसत होते. भर्तरी स्वतः अरण्यामध्ये पाण्याचा शोध करीत फिरत होताच त्याच्या दृष्टीस हे सरोवर पडले. तेव्हा तो एकटाच उदक पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी गेला व आता पाणी पिणार इतक्यात पलीकडे श्री दत्तात्रेयांनी ओरडून म्हटले, थांब थांब, उदकास स्पर्श करू नको. तू कोण आहेस, तुझे नाव काय ते मला प्रथम सांग. श्री दत्तात्रेय स्वामीस पाहताच राजा चकित झाला व त्यास भीतीही उत्पन्न झाली. तो तोंडातून ब्रही काढता येईना, टकमक पाहू लागला. तेव्हा दत्तात्रेयांनी त्यास म्हटले की तू बोलत का नाहीस? तू कोण आहेस? तुझे आईबाप कोण? गुरु कोण? हे मला सांग व मग पाणी पी. ते भाषण ऐकून भर्तरी श्री दत्तात्रेयांच्या पाया पडला. नंतर त्याने आपली सविस्तर हकीकत त्यास सांगितली.
व अजूनपर्यंत गुरु केला नाही असे सांगितले. तेव्हा श्री दत्तात्रेयाने त्यास सांगितले की ज्या अर्थी अद्याप पावेतो तू गुरु केला नाहीस त्या अर्थी तू अपवित्र आहेस, म्हणूनच तुला अजून कोणी गुरु मिळाला नाही. याकरता तू उदकास शिवू नको. शिवशील तर ते सर्व पाणी आटून तळे कोरडे पडेल व मग मला राग येईल, तेणेकरून तू नाहक भस्म होऊन जाशील. अशा प्रकारे श्री दत्तात्रेयाने भर्तरीचा धिक्कार केल्यानंतर तो स्वामीच्या पाया पडून प्रार्थना करू लागला की महाराज, माझा प्राण तृषेने जाऊ पाहत आहे, आपण अनुग्रह करून मला उदक पाजावे. त्यावर श्री दत्तात्रेयांनी सांगितले की माझ्या अनुग्रहास तू योग्य नाहीस. शंकर ब्रह्मदेव माझ्या अनुग्रहासाठी खेपा घालतात, असे असता तू मला अनुग्रह करावयास सांगतोस, ही गोष्ट घडेल तरी कशी? हे ऐकून भर्तरी म्हणाला, ते कसेही असो, तुम्ही कृपाळू आहात, दया क्षमा तुमच्या अंगी आहे, तर कृपा करून मला उदक पाजावे व माझे प्राण वाचवावे. तेव्हा श्री दत्तात्रेयाने त्यास सांगितले की तू म्हणतोस तर मी तुला अनुग्रह देतो, पण तू बारा वर्षेपर्यंत तपश्चर्या करून अनुग्रह घेण्यास योग्य हो. त्यावर राजा म्हणाला, सध्या माझा प्राण जात आहे, मला बारा वर्षे कोणी पाहिले आहेत? दत्तात्रेयांनी त्यास समजावून सांगितले की तू मनाचा निग्रह करून संकल्प सोड, म्हणजे मी तुला उदक पाजतो, पण पुन्हा संसाराची आशा धरता कामा नये व अगदी विरक्त होऊन राहिले पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुला पत्करत असलास तर पहा. ते भाषण ऐकून राजा कुंठित होऊन विचार करीत बसला. त्याने शेवटी पोक्त विचार करून श्री दत्तात्रेयांना सांगितले की मी अजून प्रपंचातून मुक्त झालो नाही. गयावर्जन करून पितृऋणातून मुक्त होईन. तसेच कांतेस पुत्र झाल्यावर तिच्या ऋणातून मुक्त होईन. पुत्राचे लग्न झाल्यावर त्याच्या ऋणातून मुक्त होईन. ही सर्व ऋणे अद्यापपर्यंत जशीच्या तशी कायम आहेत. यास्तव आणखीन बारा वर्षे मला संसार करण्याची मोकळीक द्यावी. मग श्री दत्तात्रेयाने भर्तरीचे म्हणणे कबूल केले व त्यास पिण्यास पाणी देऊन अनुग्रह दिला. त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेवून कानात मंत्र सांगितला आणि आपण श्री दत्तात्रेय आहोत असे सांगून त्यास ओळख दिली. नंतर ते माईक सरोवर अदृश्य करून आपणही गुप्त झाले. पाण्यावाचून सर्व तळमळत असल्यामुळे इतकी खटपट करून व्यर्थ असे भर्तरीस वाटून त्याने श्री दत्तात्रेयांची प्रार्थना केली. मग श्री दत्तात्रेयांनी भोगावतीचे उदक आणून सर्वांस पाजले. कामधेनूपासून अन्न निर्माण करविले. शेवटी राजा सैन्यासह भोजन करून व पाणी पिऊन तृप्त झाल्यावर दर्शन घेऊन आपल्या नगरास गेले. इतक्यात श्री दत्तात्रेय भोगावतीस व कामधेनूस रवाना करून आपणही निघून गेले. तर श्रोते हो, आपला आजचा अध्याय सत्ताविसावा येथे समाप्त झाला. श्रोते हो, तुम्हाला जर आपली कथा अगदी मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.